सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रामुख्याने भात पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. सध्या पावसाळ्यात लावलेले भात आता कापून पूर्ण झाले आहे. कोकणातील बरेच शेतकरी हे भात पिकावर उदरनिर्वाह करतात. सध्या आधुनिकतेची जोड देत भात पिका मोठ्या प्रमाणावर उत्पन्न घेतले जात आहे. या भात पिकाला तसे सिंधुदुर्गात तितकेसे म्हणावे तसे मार्केट नसल्याने शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला तोंड द्यावे लागते. मात्र गेल्या दोन वर्षात काही पाहिलं तर शेतकऱ्यांना एक दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांचा हा माल गेले काही वर्षे शेतकरी खरेदी संघाकडून खरेदी केला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळतो. चला तर मग पाहूयात शेतकरी संघाकडून भात पिकाला यावर्षी काय दर आहे.
नमस्कार, मी गणेश श्रीधर तावडे, मॅनेजर, शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित कणकवली. आपल्या कोकणात म्हणजे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाताचं उत्पादन मोठ्या प्रमाणात असतं. यावर्षी भाताचं बियाणं खूप चांगल्या प्रकारे आलं आहे, परंतु काही अवकाळी पावसामुळे आणि सततधार पाऊस कोसळत असल्यामुळे शेतकऱ्यांचं बरंचसं भाताचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी आता पंचायती घालणं वगैरे तलाठ्यांची कामं सुरू झालेली आहेत. महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी आम्ही भात खरेदी सुरू केली होती नोव्हेंबर महिन्यात आणि नोंदणी सुरू झाली होती, बऱ्यापैकी प्रतिसाद मिळत होता. पण यावर्षी शासनाने म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणेच एक अट घातली आहे की ई पीक पाणी लावलेला कंपल्सरी ई पीक पाणी लावलेलाच सातबारा पाहिजे आणि त्याच्यावर चोवीस पंचवीस असं साल आलं पाहिजे. खरीप दोन हजार चोवीस पंचवीससाठी आम्ही सध्या भात नोंदणीला सुरुवात केलेली आहे. आमचा तालुक्यातील शेतकरी सहकारी खरेदी मर्यादित कणकवली हा संघ एकमेव भात खरेदी करतो. खाजगी व्यापाऱ्यांकडे भात खरेदी केली जात नाही. तरी पण सध्या ग शासनाचा जो दर आहे, मूळ किंमत ती तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये क्विंटल आहे, म्हणजे तेवीस रुपये प्रति किलो असा सध्या त्याचा दर आहे. तर भविष्यात मी शेतकऱ्यांना आवाहन करेन की आता जी आमच्या संघाकडे नोंदणी सुरू झालेली आहे ती जलद गतीने आपण आम्ही वृत्तपत्रात पण बातमी दिलेली आहे, तर जलद गतीने नोंदणीला सुरुवात करावी. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भात नोंदणीची मुदत आहे, पुढेही वाढण्याची शक्यता आहे. तरी पण शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली भात नोंदणी करून या शासनाच्या योजनेचा फायदा घ्यावा अशी मी त्यांना विनंती करेन.
शेतकरी खरेदी विक्री संघामार्फत भाताची खरेदी केली जाते. सध्या शासनाने भात खरेदीसाठी दर ठरवून दिलेला आहे. तो दर आहे तेवीसशे रुपये क्विंटल, म्हणजेच तेवीस रुपये किलो असा आहे. आपण पाहिलात की कोकणातील भात पिकाला तेवीस रुपये किलो दर मिळाला आहे. गेल्या वर्षी हा दर एकवीस रुपये होता. यावर्षी किलोमागे दोन रुपयांनी वाढ केल्याने शेतकऱ्यांना एक दिलासा मिळाला आहे. न्यूज एटीन लोकलसाठी सिद्धराज परब, सिंधुदुर्ग.